गणेशोत्सव काळात मंडळांनी साकारलेले आरास व गणेश दर्शनासाठी सोलापुरातील भाविक रात्री घराबाहेर पडत असतात सोलापुरातील बाजारपेठा रात्री दहा वाजता बंद करण्यात येत आहेत यावेळेत बदल करून शेवटचे तीन दिवस वेळ वाढवून द्यावी अशा मागणीचे निवेदन पोलीस आयुक्त यम राजकुमार यांना सोलापूर शहर मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने देण्यात आले यावर सकारात्मक चर्चा होऊन पोलीस आयुक्तांनी यावर समाधानकारक तोडगा काढणार असल्याची माहिती ट्रस्टी श्रीशैल बनशेट्टी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली आहे यावेळी उत्सव अध्यक्ष विनायक महेंद्रकर ट्रस्टचे अध्यक्ष बसवराज एरटे सोमनाथ मेंढके उत्सव उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम अभिषेक रंपुरे अमर कुलकर्णी शिवानंद एरटे आदींची प्रमुख उपस्थिती होती सोळा तारखेला म मध्यवर्ती गणेश उत्सव महामंडळातर्फे लहान मुलींचे मॅरेथॉन स्पर्धा आहे त्याचं एक आमंत्रणपत्र आम्ही आयुष्यानं द्यायला इथं आलो होतो त्याचबरोबर विसर्जनाच्या दिवशी आयुक्त महापालिका आयुक्त आणि महापौर या यांच्या सुपस्थितीमध्ये आम्ही विसर्जनाची मिरवणूक करत असतो दरवर्षी त्याचं एक अंमलकोन द्यायला होतो खास करून आज आम्ही याच्यासाठी आलो होतो की गेल्या दोन चार दिवसापासून व्यापाऱ्यांना आणि विक्रेत्यांना पोलिसांकडून साडेनऊ दहा दहाच्या आसपास ताबडतोब दुकानं बंद करा अशा पद्धतीच्या सक्त सूचना दिल्या जात होत्या त्यासाठी आम्ही आयुक्तांना हे सांगायला आलो होतो की सोलापुरामध्ये आत्ता आमच्या जे दुकानदार आहेत म्हणजे जे छोटे छोटे विक्रेते आहेत या लोकांना या पद्धतीनं बंद करायला काय याचं कारण असं आहे की सोलापुरामध्ये शेवटच्या तीन दिवस जे रोषणाई गणेश मंडळ केलेले असतात आणि त्या रोषणाईवरती हजारो शेकडो रुपये खर्च केलेले असतात आणि ते बघण्यासाठी बाळगोपाळ असू देत फॅमिलीज असू देत कुटुंब असू देत सगळे बाहेर पडलेले असतात त्यांना एक वेगळ्या प्र प्रकारची गैरसोय हो किंवा घरातून बाहेर पडलेली एखादी एखादं कुटुंब काही आईस्क्रीम घ्या किंवा काही असे खाद्यपदार्थ घ्या अशा पद्धतीच्या मूडमध्ये घरातून ते बाहेर पडलेले असतात आणि अशा वेळेला जर यांना दुकानं जर बंदच मिळाली एक तर एकतर व्यापाऱ्यांच्या या सीझनवरती पण विपरीत परिणाम होत आहे त्यांच्या कमाईवर कमाईवर पण विपरीत परिणाम होत आहे आणि त्याचबरोबरच जनरल पब्लिकला याचा आनंदसुद्धा लुटता येत नाही हेच फक्त थोडंसं सा पोलिसांना तुम्ही सांगून अशा पद्धतीचं वातावरण न होता एक वेगळ्या पद्धतीनं हे गणेशोत्सव कशा पद्धतीनं आनंदात होईल या याकडं पोलिसांना सूचना द्याव्यात हे सांगायसाठी आम्ही आलो होतो अत्यंत सकारात्मक पद्धतीनं आयुक्तांनी आम्हाला त्याच्याबद्दल उत्तरं दिली आणि या, या गोष्टीसाठी काय उपाययोजना कराव्या लागतील हे मी करून घेईन असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे दोन ते तीन दिवसामध्ये शेवटच्या विसर्जनाच्या वेळी ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातील